अमोल कोल्हेंची एक सीरीज होती छत्रपती संभाजी महाराज.
स्वराज्य रक्षक संभाजी.
हां, तर त्यामध्ये शेवट का नाही दाखवला? म्हणजे ह्या मागं पण काही राजकारण होतं असं काय आहे का?
नाही, काय होतं ते एकदम प्रश्न तुमचा बरोबर आहे की शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांच्या बाबतीतलं जे तुम्ही पूर्ण इतिहास शेवटपर्यंत दाखवला औरंगजेबानं त्यांना पकडण्यापर्यंतचा, पण तिथून जी क्रूरपणे हत्या औरंगजेबानं जी केली ती दाखवून लोकांमध्ये द्वेष भावना पसरू नये किंवा कसं असतं बनवणाऱ्यांना ठरवायचं असतं की मला काय दाखवायचं किंवा मला काय प्रेझेंट करायचं आहे. त्यांची सिरियल जर तुम्ही बघितली, जवळपास 2-2.5 वर्ष ती सिरियल चाललेली आहे आणि जगातली सगळ्यात हायेस्ट TRP मिळालेली ती सिरियल आहे. जवळपास जगामध्ये 22 ते 23 देशांमध्ये पाहिली जाणारी ती सिरियल आहे. एवढी चांगली सिरियल बनवलेली, लोकांमध्ये संभाजी महाराजांचा खरा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून झालेला आहे.
प्रयत्न झाला.
आणि जर का शेवटच्या फक्त काही याच्यामधून जर ते चुकीचं काही दाखवून पुन्हा हिंदू मुस्लिम द्वेष भडकवणं असं जर का होत असेल, कारण लोक काय आहे ना, लोक फक्त त्याच्यामधून जे घ्यायचं आहे ना तेवढंच घेतात. औरंगजेबानं क्रूरपणे मारलं का, तर 100% मारलेलं आहे. औरंगजेबानं तेवढ्याच क्रूरपणे त्याच्या बापाचा खून केलेला आहे, त्याच्या मुलाचा खून केलेला आहे, त्याच्या मामाचा खून केलेला आहे, सगळ्यांना मारलेलं आहे. त्याच्यामध्ये एक राजगादीसाठी किंवा सत्ता कारणासाठी त्यांनी संभाजी महाराजांना मारलेलं आहे, तेवढ्याच क्रूरतेनं त्यानं मारलेलं आहे. कारण तो त्याच्या मनामध्ये राग लहानपणापासून. हे संभाजी महाराज आग्र्याला ज्यावेळी गेले त्यावेळी 9 वर्षाचे होते.
हो.
9 वर्षाचे असताना संभाजी महाराजांसारखा व्यक्ती औरंगजेबाच्या दरबारामध्ये जाऊन तेवढ्या निर्भीडतेनं उत्तर देतो त्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये. तो जो अपमान त्याच्या मनामध्ये सल करून बसला होता तो तो इथं आल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर जवळपास 20-22 वर्षानंतर तोच तेवढ्या क्रूरतेनं अपमान त्यांनी पचवून मनामध्ये साठवून ठेवला होता, तो त्यांच्या हत्येच्या वेळी समोर आलेला आहे. संभाजी महाराजांची त्यांनी हत्या केली. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतात ना, त्याला कुठंतरी दुसरीकडे हे फुटू नये या अनुषंगानं, कारण त्यावेळी माझी चर्चा झाली होती, त्यावेळी लेखक होते प्रताप गंगावणे सर, खूप चांगले लेखक आहेत, त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली होती.
हं, हं.
त्यावेळी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि काय दाखवायचं आणि काय नाही हा सर्वस्वी त्या प्रोडक्शनचा आणि यांचा प्रश्न होता. त्या अनुषंगानं त्यांनी त्या गोष्टी कधी टाळल्या.
बरोबर.
आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच प्रश्नाला रिलेट म्हणून आता छावा चित्रपट आला. छावामध्ये ते त्यांनी अजिबात टाळलेलं नाही. ठीक आहे, आम्ही नाही म्हणत की ते टाळा किंवा टाळू नका, तो क्रूरतेनं त्यांचा, पण त्याचा इम्पॅक्ट काय झाला? आज जनमानसांमध्ये औरंगजेबाची विषयी लोकांच्या मनामध्ये द्वेष आहे 100% आहे, कारण त्यांनी तेवढा आमच्या राजावरती हल्लाच केलेला आहे, त्यांनी तेवढा अत्याचारच केलेला आहे.
हं.
पण त्याचे परिणाम दैनंदिन जीवनामध्ये आज काय होत आहे?
बरोबर.
350 वर्षापूर्वीचा महाराष्ट्र आणि आजचा महाराष्ट्र याच्यामध्ये फरक आहे ना.
हो.
आज जो तो द्वेष पसरवून ह्याचा राजकीय भांडवल कोण करतंय आणि त्याच्यावरती आपली पोळी भाजून कोण घेतंय हे महत्वाचं आहे. आणि तेच झालं त्याच्यानंतर. आणि हे जे सगळं आता राजकारण आपण बघितलं असेल, राजकीय अधिवेशन आता, अर्थसंकल्पीय अधिवेशन आता झालं काल परवा, तर त्या पूर्ण अधिवेशनामध्ये औरंगजेब, वाघ्या कुत्रा आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांची बदनामी याच संदर्भातले सगळे राडे झाले ना. काय याच्या व्यतिरिक्त काय झालं?
वाघ्या कुत्र्याची समाधी जी आहे ते वर जे पुतळा उभा केला आहे, तर त्याचा त्याचा काय झालेला आहे इश्यू?
छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी देहांत झाला त्यावेळी संभाजी महाराज पन्हाळ्यावरती होते, ते रायगडावरती नव्हते. आणि जवळपास 8-9 महिन्याच्या कालावधीनंतर छत्रपती संभाजी महाराज रायगडावरती आले. रायगडावरती आल्यानंतर त्यांना कळालं की आबासाहेब आता देहांत झालेला आहे, ते नाही आहेत. त्यावेळी त्यांना तो दुःख सहन होत नव्हतं आणि त्यांना सगळ्यात जवळची व्यक्ती जी होती ती पुतळा राणी मासाहेब. तर त्या पुतळा राणी मासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा देहांत झाला त्याच वेळी त्या सती जाणार होत्या, पण तिथे त्यांना लोकांनी अडवलं आणि संभाजी महाराजांवरती नितांत त्यांचं प्रेम होतं म्हणून त्या त्यावेळी सती गेल्या नाहीत. पण कालांतरानं ज्यावेळी संभाजी महाराज रायगडावरती आले त्यावेळी त्यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला आणि संभाजीराजांना तसं कळवलं.
निर्णय घेतला.
संभाजीराजांनी खूप त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या काय ऐकल्या नाहीत. आणि सती जाणं हा ऐच्छिक, म्हणजे तसं तर जिजाऊंनी सती जाण्याची प्रथा पूर्णपणे बंद केली होती, पण त्यांचा स्वतःचा निर्णय असल्यामुळं पुतळा राणी मासाहेबांना कोणी विरोध करू शकला नाही. त्यावेळी संभाजी महाराजांचा त्यांनी ऐकलं नाही आणि त्या सती गेल्या. आणि त्या सती गेलेल्या ज्या ठिकाण आहे त्याच ठिकाणावरती किंवा त्याच चबुतऱ्यावरती 1935ला ज्यावेळी टिळकांनी संपूर्ण रायगडाची डागडुजी करण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं आणि प्रचंड त्याच्यावेळी पैसा जमा करून रायगडाची डागडुजी करण्याचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा डागडुजी करण्याचा निर्णय घेतला आणि ती डागडुजी झाली. त्यावेळी त्यांनी तो वाघ्या कुत्रा हा उभारलेला आहे आणि ते संपूर्णपणे काल्पनिक पात्र आहे. त्याला कुठली इतिहासामध्ये कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाहीये, कुठलाही संदर्भ नाहीये. आपल्याकडे एक दंतकथा सांगितली जाते की वाघ्या कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये उडी मारली त्यांनी, की त्यांचं महाराजांवरती प्रेम होतं त्या कुत्र्याचं आणि त्याच्या स्मरणार्थ म्हणून ते स्मारक बांधलेलं आहे. मग तुम्हाला स्मारक कोणी बांधायला सांगितलेलं आहे जर कुत्र्यांनी समाधी हे केलेली आहे? शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं जे हे असेल ना ते शिवाजी महाराजांची घोडी कृष्णा नावाची.
हा.
महाराज ज्यावेळी जिथे जिथे जातात त्यावेळी महाराजांच्या बरोबर म्हणजे आपण बघितलं असेल महाराष्ट्रभरमध्ये नव्हे जगभरामध्ये महाराजांचे त्या घोड्यावरती बसलेले असे पुतळे आहेत.
पुतळे.
पण त्यावेळी कुठे कुत्र्याचा पुतळा नाहीये ना, आपण कधी ऐकलेलं नाही. पण ह्या दंतकथा पेरून छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कुत्रा किती श्रेष्ठ म्हणून त्या शिवाजी महाराजांच्या समाधीच्या पेक्षा उंच त्या कुत्र्याची समाधी बनवलेली आहे आणि त्या समाधीच्या खाली पुतळा राणी बासाहेबांची समाधी आहे.
मग म्हणून हे जाणीवपूर्वक बघा तुम्ही, आम्ही ज्यावेळी अशा गोष्टींची चर्चा करतो किंवा बोलतो त्या त्यावेळी जाणीवपूर्वक हे लोक मुद्दाम वाद निर्माण करतात किंवा पण इतिहासावरती जर कोण वाद निर्माण करत असेल ना, आम्हाला तुम्ही चुकीचे म्हटले तरी चालेल, पण आम्ही ते सहन करणार नाही.
बरोबर.
कारण आमच्या अस्मितेचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमची अस्मिता आहेत आणि त्या अस्मितेला जर कोण ठेच पोहोचवणार असेल, आजपर्यंत तुम्ही लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, मासाहेब जिजाऊ असो, शहाजी राजे असो, बाबासाहेब असो, शाहू महाराज असो किंवा महात्मा फुले असो, ह्या सगळ्या बहुजन समाजातल्या महानायकांची भूमिका किंवा महापुरुषांची बदनामी कोणी जर केली असेल तर तुम्हाला कोण एखादा SC ST दिसणार नाही, दलित दिसणार नाही, OBC दिसणार नाही, मुस्लिम दिसणार नाही. पण ह्याच्या जर मुळाशी तुम्ही गेलात तर ह्या सगळ्या महापुरुषांची बदनामी करणारा ब्राह्मण ही एकच जात दिसते. का? आमच्या मनात पडलेला प्रश्न आहे का?
का तेच.
ज्यावेळी जेम्स लेनचं प्रकरण घडलं 2003ला, त्यावेळी त्याला मदत करणारे ब.म. पुरंदरे असतील, जयंत साळगावकर असतील किंवा आणखी ते बाकीची जी 12 ह्याच्यातली मंडळी असेल सगळी भांडारकर इन्स्टिट्यूटमधली, ती सगळी जी मंडळी होती त्यांनी याला मदत केली. आणि जेम्स लेन त्यांचे आभार मानतोय पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये की या लोकांनी मला मदत केलेली आहे. ते पुस्तक आज जगभरामध्ये बॅन आहे. त्याच पुस्तकाचा संदर्भ देत प्रशांत कोरटकर नावाचा व्यक्ती इंद्रजित सावंतांना, जे लेखक संशोधक आहेत, त्यांनी डिग्री घेतलेली आहे, त्याच्यावरती PhD केलेली आहे. डिग्री PhD लोक कधी देतात? ज्यावेळी त्याच्यावरती माणसाचा अभ्यास आहे. असा माणूस PhD करून संशोधन करून ज्यावेळी एखादा संदर्भासह मांडतो त्यावेळी त्याला रागाच्या भरामध्ये मग यांचा पूर्ण जातीद्वेष म्हणा किंवा त्यांच्यातला जो एक अहंभाव आहे तो त्या प्रशांत कोरटकरच्या बोलण्यातून जाणवला आणि त्यांनी सांगितलं की हे ब्राह्मणांचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी मासाहेब, राजाराम महाराज यांच्या नंतरचा आणि शाहू महाराजांच्या नंतरचा काळ बघितला तर तो काळ गेल्यानंतर पेशवाई कशी आली हो? मोगलाई का नाही आली? प्रश्न आहे ना.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराजांवरती 2 वेळा विष प्रयोग केला, छत्रपती संभाजी महाराजांवरती विष प्रयोग केला. राजाराम महाराज लहानपणी असतानाच त्यांच्यावरती जो षडयंत्र त्यांच्या मेंदूवरती राबवण्याचा प्रयत्न जो पंत अवलादींनी केला होता, ताराराणी त्यांना पुरून उरल्या होत्या आणि त्याचाच काय तो फायदा घेत मग पुन्हा कोल्हापूर आणि सातारा गादीचा वाद निर्माण केला आणि त्याच्यातून पुन्हा त्यांनी त्यांचं जे त्यांना साधायचं होतं ते साधून घेतलेलं आहे.
हो. बरोबर.
आजही तीच परिस्थिती एक्झॅक्टली याच्यामध्ये लागू होते. कारण मराठा मराठाच्या विरोधामध्ये, मराठा दलितांच्या विरोधामध्ये, मराठा ओबीसींच्या विरोधामध्ये हे राबवून आज सत्तेमध्ये कोण बसले ते प्रशांत कोरटकरनं सांगितलेलं आहे. त्या प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, संभाजी महाराजांची बदनामी केली, मासाहेब जिजाऊंची बदनामी केली. राहुल सोलापूरकर नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली, बाबासाहेबांची बदनामी केली. असे काही लोक मी दाखवतो. तो आणखी एक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नावाची एक संघटना चालवणारा कोणतरी आहे, मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे. तो संभाजी महाराजांच्या बाबतीत, शिवाजी महाराजांच्या बाबतीत वारंवार चुकीच्या स्टेटमेंट करत असतो.
म्हणजे ही जी मंडळी आहे ना, ह्यांच्या मुळाशी गेलात की तुम्हाला कळेल ना ही मंडळी कोण आहे. हे सगळे रेशीम बागेतले, नागपूरच्या रेशीम बागेतले किडे आहेत जे वळवळ करतात आणि चुकीचा इतिहास लोकांसमोर कायम सातत्याने मांडत असतात आणि लोकांच्या मेंदूवरती एक दुष्परिणाम जो करण्याचा प्रयत्न करतात ना, धार्मिकता बनवली ना की लोकांमध्ये ऑटोमॅटिकली त्यांच्या ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. महापुरुषांना आपण या लोकांनी जाती जातीमध्ये वाटून टाकलेलं आहे. उदाहरण द्यायची म्हटली तर माझ्याकडे खूप सारी उदाहरणं आहेत. तुम्ही शिवाजी महाराज म्हटलं, संभाजी महाराज म्हटलं की मराठ्यांचे, महात्मा फुले म्हटलं की तुम्ही माळ्यांचे सांगता, बाबासाहेब म्हटलं की दलितांचे, शाहू महाराज म्हटलं की दलितांचे, हे अण्णाभाऊ साठे म्हटलं की तुम्ही मातंगांचे, हे जे तुम्ही वाटलेले आहेत. आणि सावरकर, टिळक, गोलवलकर हे म्हटलं की तुम्ही त्यांना मग जगजेते, लोक स्वातंत्र्यवीर कोण झाले, लोकमान्य, ह्या ज्या पदव्या वाटतं ते कोण वाटतो? ब.म. पुरंदरे नावाचा व्यक्ती 2016ला ज्यावेळी त्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला, संपूर्ण महाराष्ट्रभरामधून त्याला विरोध झाला होता की ब.म. पुरंदरेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊ नये, पण जबरदस्ती 200 लोकांच्या उपस्थितीत महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांनी राजभवनामध्ये दिला. का दिला हो? म्हणजे ह्याच्यावरून कळतं की स्वातंत्र्यवीर कसे दिले असतील, लोकमान्य कसे दिले असतील किंवा आणखी ज्या डिग्र्या ते देतात लोकांच्या ह्याच्यामधून त्या कशा दिल्या असतील. पण हे ज्या महापुरुषांची बरोबरी करतील असा एकही महापुरुष यांच्यामध्ये पैदा झालेला नाही आणि हीच सल त्यांच्या मनामध्ये कायम रुतते. म्हणून ते छत्रपती शिवाजी महाराजांवरती आघात करतात, छत्रपती संभाजी महाराजांवरती आघात करतात, जिजाऊंच्या चरित्रावरती आघात करतात, राजाराम महाराजांच्या याच्यावरती आघात करतात आणि संपूर्ण महापुरुष आहेत आपले, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, यांच्या जीवनचरित्रावरती किंवा त्या चारित्र्यावरती आघात करण्याचं काम ते करत असतात.